कोल्हापूर पीपल्स रिपब्लिकन पार्टी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे गटाच्या वतीने कोल्हापूर महानगरपालिकेच्या 4 आणि इचलकरंजी येथील 3 जागेवर लढण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली असून या जागा आम्हाला मिळतील अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोंधळी यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. त्याच्याच अनुषंगानं कोल्हापूर प्रेस क्लब या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अशोक बापू कांबळे, जिल्ह्याचे युवा अध्यक्ष जितेंद्र कांबळे, जिल्ह्याचे महामंत्री सचिव विद्याधरजी कांबळे, हातकणंगले तालुक्याचे तालुका अध्यक्ष सुरेश सावर्डेकर, कोल्हापूरच्या जिल्हाध्यक्ष महिला आघाडी लताताई कांबळे, हातकणंगले तालुक्याच्या महिला आघाडीच्या नेत्या अध्यक्षा विद्याताई रेंदाळकर, कोल्हापूर शहराचे संघटक सदा सांगावकर, आमच्या पक्षाचे युवा नेते डॉक्टर घोडेरावसाहेब, पन्हाळा तालुक्याचे आणि जिल्ह्याचे कार्याध्यक्ष भरत सोरटे आणि पत्रकार बांधवांनो, आज या ठिकाणी पत्रकार परिषद होत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसंच कोल्हापूर महानगरपालिका आणि हातकणंगले महानगरपालिकेच्या अनुषंगानं आम्ही काही जागा महायुती घटक पक्षांच्याकडे मागणी केलेली आहे. आमच्या पक्षाचे आदरणीय नेते, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे सर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष चालत असून त्यांच्या अनुषंगाने ही निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेसाठी आम्ही 4 जागांची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिकेसाठी आम्ही 3 जागांची मागणी महायुतीकडे केलेली आहे. आणि महायुतीच्या अनुषंगानं आम्ही कोल्हापूरसाठी राजेश क्षीरसागर साहेब, चंद्रकांत दादा पालकमंत्री, प्रकाश आवाडे यांना या सर्व नेत्यांची भेट घेतली असता कोल्हापूरसाठी त्यांनी आम्हाला 18 आणि 14 या 2 प्रभागासाठी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. पक्षाला आम्ही जागा सोडतो अशी आमची पहिल्या टप्प्यातली बोलणी झालेली आहे. त्याचबरोबर इचलकरंजीमध्ये आम्ही भाजपचे सन्माननीय नेते हळवणकर साहेब, आणि प्रकाश आवाडे यांना, राहुल आवाडे, आमचे खासदार धैर्यशील मानेदादा यांच्याशी भेट घेऊन इचलकरंजीचा प्रभाग क्रमांक 11 व तेथील 2 प्रभाग क्रमांक आम्ही मागणी केलेली आहे, 10 नंबर. तर या ठिकाणी आम्हाला त्यांनी जागा सोडण्याचं निश्चित आश्वासन दिलेलं आहे. जर समजा आणि काय मागं पुढं झालं राजकारणामध्ये तर पक्षाच्या वतीनं स्वबळाचा नारासुद्धा आम्ही दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही कोल्हापूरला 4 जागा लढवणार आहे. कोल्हापूरच्या 18 नंबरमधून सोमनाथ घोडेराव आहेत आणि 14 नंबर म्हणून विनोद शिंदे आहेत आणि बाकीचे 2 OBC आणि जनरल आहे, ते आम्ही अजूनही त्याची नावं उलगडलेली नाही. पण या अनुषंगाने जर आम्हाला महायुतीकडून उमेदवारी नाही दिली तर आम्ही पक्षाच्या पातळीवर स्वतंत्र चलोचा नारा देणार आहे आणि असे वरिष्ठाकडून आम्हाला आदेश आहेत. तरी पण आम्ही सांगतो की आम्हाला महायुती सामावून घेऊन आमच्या उमेदवारांना तिकीट देतील याची खात्री आहे. जय भीम, जय भारत.